प्रत्येक मैत्रिणीला वाटत असतं की घरी बसून थोडंसं काहीतरी करावं. तसंच मलाही हँडमेड ज्वेलरी एवढी आवडते आणि ती घालण्यापेक्षा बनवायला आवडत होती. खूप सारे यूट्यूबला व्हिडिओ पाहिलेले आणि मी म्हटलं की आपल्याला जे रॉ मटेरियल लागणार आहे ज्वेलरी बनवण्यासाठी ते थोडंसं का होईना घेऊन यायचं. आणि ह्या बघा पकडी आहेत. एवढी माहिती नव्हती, यूट्यूबला डिटेलमध्ये खूप सारे व्हिडिओ पाहिले, परंतु आपण चूक केल्याशिवाय चूक सुधारू शकत नाही आणि प्रत्येक गोष्टी आपल्याला लक्षात पण येत नाहीत. आणि पहिल्यांदा कसं कोणता तर क्लास वगैरे केला तर ह्या गोष्टी करायला सोपं जातं, थोडंफार आपल्याला माहिती भेटते. मी तसा क्लास वगैरे ज्वेलरी मेकिंगचा कोणताही केलेला नाही. मला नथ बनवायची होती आणि खूप सारे यूट्यूबला व्हिडिओ पाहिले आणि मी हे रॉ मटेरियल जे आहे नथ मेकिंगचे घेऊन आलेले आहे. घेऊन म्हणजे पुण्यातून मी मुंबईला घेऊन आलेली आहे. आणि मी ज्या मैत्रिणीला हे रॉ मटेरियल घेऊन यायला सांगितलेलं तिला मी फक्त सांगितलं, मी एक लिस्ट तयार केलेली आणि मला काय काय साहित्य लागणार आहे संपूर्ण मी तिला लिस्ट पाठवलेली. सुरुवात नथ मेकिंगपासून करायची होती. भरपूर साहित्य असं घेतलं आणि नंतर म्हटलं कानातले इयरिंग्ज वगैरे बनवेन म्हणून. कसं सारखं पुण्याला जाता येणार नाही आणि मुंबईत मी ज्या ठिकाणी राहते तिथून मला मार्केटमध्ये दूर आहे आणि नक्की हे साहित्य कुठे भेटतं हेही मला माहीत नव्हतं. पुण्यामध्ये एक मैत्रीण होती, तिला मी सांगितलं मार्केटमध्ये जाऊन मला जे जे हवं आहे ते रॉ मटेरियल घेऊन ये. लिस्टप्रमाणे तिनं सर्व साहित्य आणलं आणि एक सांगायला विसरली की पक्कड घेत असताना चांगल्या क्वालिटीची घे. हे मटेरियल वाया जाणार नाही. थोडंफार त्याला कसं काहीतरी डोकं लढवून काहीतरी बनवलं पाहिजे आणि ते वापरलं पाहिजे, कारण त्यामध्ये पैसे गुंतवलेले आहे. जास्त गुंतवले नसतील तरी माझ्यासाठी ते भरपूर आहेत. कारण सुरुवात जी असते की थोडंसं वाईट वाटतं की आपण त्यामध्ये पैसे घातले तर आपण ते काहीच करू शकत नाही. आता का काही करू शकत नाही मी तुम्हाला सांगते. मला ज्या पकडी दिलेल्या त्या पकडी वापरू शकत नाही अशा आहेत. ज्या आपल्याला ज्वेलरी मेकिंगसाठी पकडी वापरायच्या असतात त्या थोड्याशा चांगल्या क्वालिटीच्या वापरल्या तर छान आपल्याला तसं जसं शेप देता येईल तसं देता येतो. आणि नथ मेकिंगसाठी कसं आपल्याला फिनिशिंग जे आहे ते अगदी व्यवस्थित ॲक्युरेट यावं लागतं, तरच ती बनवलेली नथ किंवा कोणतीही ज्वेलरी जी असेल ती छान वाटते. आणि पक्कड जर म्हणशीला तर त्यांनी एवढी म्हणजे हलक्या क्वालिटीची दिलेली आहे की मी ती ज्वेलरी बनवू शकना झाली मला खरं सांगायचं म्हणजे. आणि नंतर मी खूप सारे व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पक्कड जी आहे ती चांगल्या क्वालिटीच्या पकडी आहे, त्याच आपण यूज केल्या तर आपण ज्वेलरी चांगल्या रीते बनवू शकतो. बाकीचे काही रॉ मटेरियल आहे खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, जसं पाहिजे तसं आलेलं आहे. आता पकडीसाठी मी थांबलेली आहे, ऑनलाईन सर्च करते, पुन्हा मनामध्ये भीती आहे की ऑनलाईन त्या क्वालिटीची पकड येईल नाही येईल माहीत नाही. बाकी जे रॉ मटेरियल आहे ते अजून अजून एकदा सांगते की चांगल्या क्वालिटीचं आहे.
आता नथ मेकिंगसाठी पुण्याला जाणं शक्य नाही आणि पुन्हा मैत्रिणीला सांगायला पण काही नाही. तिला पण आता थोडंसं भीती वाटते की नक्की पक्कड घ्यायची कशी, कारण तिला पण त्यातलं एवढं माहिती नाही. आणि आता मला माहीत आहे पक्कड कशी हवी, पण मी आता पुण्यापर्यंत जाऊ शकत नाही. हे बघा, खूप छान असं मी साहित्य जसं हवं आहे तसं मला मिळालेलं आहे. आणि जे कोणी नवीन जर नथ मेकिंगचे क्लास वगैरे करणार असतील तर पूर्णपणे माहिती घ्या आणि नंतरच त्यामध्ये तुम्ही पडू शकता. हे बघा, इतक्या हलक्या क्वालिटीच्या पकड्या आहेत आणि जोपर्यंत मी पक्कड घेऊन येत नाही तोपर्यंत ज्वेलरी मेकिंगला सुरुवातच करू शकत नाही. आता नंतर पुण्याला कधी जाणार माहीत नाही, त्यावेळी पक्कड नक्की घेऊन येणार. तुम्हाला काय माहिती असेल तर मला नक्की सांगा.